की मी कुठल्या समर्थनात आले नाहीये कुठल्या नेत्यांच्या विरोधकात आलेले नाहीये मी एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता म्हणून इथं आपल्या सगळ्यांसमोर उभी आहे माझा सांगायचा हेतू एकच आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि विधानसभाच्या निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या आहे आणि त्याला खूप त्रास झालेला आहे आणि या त्रास तळागळापर्यंत पोहोचणारे कार्यकर्त्याला माहीत आहे की आपण पक्ष वाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहीत आहे आणि नेत्यांची वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाही आहे आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्षप्रवेश करत असतील आणि आमच्या होता कामा नये कारण कसं आहे घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो पालकमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यांनी घेतलेला निर्णय ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाही नाही एक कार्यकर्ता म्हणून मी, मी बोलत आहे मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या समर्थकातही बोलत नाहीये मी एक भाजप कार्यकर्ता म्हणून बोलत आहे माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नाही आणि माझ्या बाबा माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठल्याही कसं त्यांची जागा एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठांना न्याय देण्यात यावा आणि एकनिष्ठ सो <small>